मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी 9 दिवस उपोषण केल्यानंतर आज उपोषण मागे घेतलंय. मराठा समाजाला होत असलेल्या त्रासामुळे आपण हा निर्णय घेत आहोत, असं जरांगे म्हणाले. यावेळी त्यांनी सरकारलाही इशारा दिलाय. मनोज जरांगे म्हणाले की, माझं उपोषण सुरू असताना लोकांचा त्रास मला सहन होत नाहीये. कोर्टाचा मी सन्मान करतो. उपोषण करूनही आता काही फायदा नाहीये. आता उपोषण स्थगित करत आहोत. सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर नाही देऊ द्या. आपण सत्तेत जाऊ, आपले लोक सत्तेत गेले पाहिजेत. आपण सरकारला संधी दिली होती, पण आता त्यांनी वेळ चुकवली आहे. समाजाच्या महिला, मुलं हे सरकारपेक्षा मोठे आहेत, त्यामुळे उपोषण स्थगित करत आहे, असं जरांगे म्हणाले. त्यामुळे आता जरांगे पाटील राजकारणात एंट्री करतात की काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटर प्रकरणी उच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. या सुनावणीवरून न्यायमूर्तींनी पोलिसांना अनेक प्रश्न विचारले आहेत. पोलिसांची पिस्तूल अक्षयने कशी हिसकावली, ती आधीच लोड कशी काय होती, यावर आमचा विश्वास बसत नाही. कोणताही सामान्य माणूस पिस्तूल हिसकावून गोळी झाडू शकत नाही. कोणताही कमजोर माणूस पिस्तूल लोड करू शकत नाही. तुम्हाला पिस्तूल वापरता येते का? मी 100 वेळा तरी वापरली आहे, त्यामुळे मी हे सांगू शकतो, अशा शब्दात न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकारी वकिलांना आणि पोलिसांना सुनावलंय. तसंच अक्षय शिंदेला तुरुंगातून बाहेर काढल्यानंतर त्याला पोलीस व्हॅनमध्ये बसवेपर्यंत आणि एन्काउंटर झाल्यानंतर शिवाजी रुग्णालयात नेईपर्यंत सर्व घटनाक्रमाचे व्हिडिओ फुटेज उच्च न्यायालयाला सादर करण्यास सांगितलंय. या प्रकरणी न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण आणि न्यायमूर्ती रेवती मोहिते यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली आहे. आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. अक्षय शिंदेचे अंत्यसंस्कार बदलापुरात होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र बदलापुरातील स्मशानभूमीत अक्षयवर अंत्यसंस्कार करायला स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवलाय. त्यामुळे अक्षयच्या मृतदेहाचं दहन करणार नाही तर त्याचा मृतदेह पुरणार आहे, अशी माहिती अक्षय शिंदेच्या वडिलांच्या वकिलांनी दिली आहे. पुरावे नष्ट होऊ नये म्हणून मृतदेह पुरणार असल्याचं वकिलांनी सांगितलं. मात्र आता अक्षयचा मृतदेह पुरण्यासाठी जागा मिळत नसल्याची तक्रार कुटुंबियांनी कोर्टात केली आहे. त्यानंतर जागा उपलब्ध करून देणार असल्याचं सरकारी वकिलांनी कोर्टात सांगितलंय. स्थानिक प्रशासन म्हणजे पालिका प्रशासनाशी बोलून अक्षयचा मृतदेह पुरण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. असं असलं तरी कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी घेऊन प्रशासनाला अक्षयसाठी जागा उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यापुढे विधानसभेसाठी एक नवं आव्हान उभं राहिले. गंगाखेडचे रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड हे शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना राजाभाऊ फड परळी विधानसभा मतदारसंघातून आव्हान देणार असल्याचं बोललं जात आहे. राजाभाऊ फड हे मूळचे परळीचे, तसंच रासपचे ते युवा प्रदेशाध्यक्ष राहिले असून परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत.
फड यांचा परळी मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. अशातच त्यांचा शरद पवार गटात प्रवेश होत असल्याने पक्षाने त्यांना उमेदवारी दिल्यास कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर राजेभाऊ फड यांचं आव्हान असणार आहे. मात्र परळी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, बबन गित्ते, सुदामती गुट्टे हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता शरद पवार परळी विधानसभा मतदारसंघात नेमकी कोणती खेळी खेळून उमेदवारी देणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पुणे शहरातील विविध विकास कामांचं उद्घाटन, नियोजित कार्यक्रम SP कॉलेजमध्ये जाहीर सभा होणार आहे. पंतप्रधानांच्या या नियोजित पुणे दौऱ्याच्या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नागरिक पुणे शहरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरातील विविध ठिकाणच्या जागा वाहनांच्या पार्किंगसाठी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. जिल्हा दंडाधिकारी यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. मात्र उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात मनसे आंदोलन करणार आहे. हडपसर मेट्रोसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करणार आहे. ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींची सभा आहे त्या ठिकाणी मनसेकडून आंदोलन करण्यात येणार आहे. स्वारगेट ते कात्रज या मार्गाचं भूमिपूजन होत असताना हडपसरमध्येही मेट्रो आणावी यासाठी मनसे ॲक्शन मोडमध्ये आली आहे आणि त्यासाठी उद्या मनसे आंदोलन करणार आहे.